नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Viral Goshti या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी मूवी बघितली आहे आणि घेऊन आलो आहे तुमच्यासाठी या मूवीचा रिव्ह्यू. मित्रांनो, हा रिव्ह्यू हा स्पॉइलर फ्री असणार आहे. काय बोलू यार मी मूवीबद्दल, मूवी खरंच खूप धमाका मूवी आहे. म्हणजे जर तुम्ही पुष्पा 1 बघितला असेल तर ही मूवी तुम्हाला 100% आवडणारच. तर मित्रांनो, ह्या मूवीमध्ये सर्वात मेन गोष्ट म्हणजे पुष्पा म्हणजे अल्लू अर्जुन. मित्रांनो, काय काम केलं आहे अल्लू अर्जुनने, एकदम खतरनाक असं काम केलं आहे. पूर्ण मूवीमध्ये अल्लू अर्जुनवरच पूर्णपणे पिक्चर टिकून आहे. एकदम रावस असा काम केलं आहे. पुष्पामध्ये त्यांनी कामसुद्धा खूप भारी केलं आहे या मूवीमध्ये. तिसरं कॅरेक्टर आहे म्हणजे ते म्हणजे फहाद फाझल. मध्ये आपल्याला शेवटी दाखवलं होते शेखावत हे कॅरेक्टर एकदम मस्त कॅरेक्टर आहे मित्रांनो. पुष्पा आणि शेखावत यांची जी जुगलबंदी होती त्या मूवीमध्ये थोडीशी कॉमेडी आहे, खूप मोठा ड्रामा आहे आणि ॲक्शन तर भरमसाठ आहे. चांगली मूवी मला तरी वाटते. आणि एक गोष्ट अजून सांगायची तर ह्या होणार नाही, पण मित्रांनो शेवटी जसं बोललो होतो की पुष्पा 3 येणार आहे, सो हा तुम्हाला पोस्ट क्रेडिट सीन आहे. पुष्पा 3 बद्दल तुम्हाला हिंट दिली आहे व तसेच एक नवीन कॅरेक्टरसुद्धा इंट्रोड्यूस आहे. सो पोस्ट क्रेडिट सीन नक्की बघा. तर ओव्हरऑल सांगायचं तर मित्रांनो, मूवी मस्ट वॉच आहे, थिएटर वॉच आहे. म्हणजे घरी बघू नका, मोबाईलवर छोट्या स्क्रीनवर मूवी बघू नका, थिएटरला जावा, थिएटरला मजा येणार मूवी बघायला. मास मूवी आहे. या मूवीमधील सॉंग्स, एक सामी हे जर गाणं सोडलं तर मला कुठलेच सॉन्ग आवडले नाही आहे त्या मूवीमधले. खूप खूप बकवास सॉंग्स आहेत मित्रांनो, मला नाही आवडलेत. आणि प्लीज ते हिंदी डबमध्ये ते सॉंग्स, बापरे वाट लावली आहे मित्रांनो गाण्यांची, खूप वाट लावली आहे. त्यापेक्षा तेलुगू गाणे ऐका मित्रांनो, बट हिंदीमध्ये वाट लागली आहे या गाण्यांची. मोठी गोष्ट सांगायची म्हटलं तर श्रेयस तळपदे यांचा पुष्पा या कॅरेक्टरचे डब केलं आहे, तो एकदम खतरनाक आवाज आहे मित्रांनो, खूप आवडला मला Shreyas Talpade sir, hands off to you sir, खूप खूप भारी आवाज आहे. पुष्पाला एकदम शोभेसा असा आवाज आहे. तर मित्रांनो, ह्या मूवीला, ह्या व्हिडिओला 100 लाईक्स झाल्या पाहिजेत. तर मित्रांनो 100 लाईकचा टार्गेट देतोय, 100 लाईक्स करा. या मूवीचा स्पॉयलरवाला रिव्ह्यू मी घेऊन येईल. तर चला मित्रांनो, येतो, टाटा, राम राम, बाय बाय.